हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर चला, मी आता टेरेसवर आलेले आहे. सकाळचा वेळ झालेला आहे. नाश्ता वगैरे करून म्हणलं जरासं वॉकिंग करू वर येऊन, त्यामुळे आली मस्तपैकी. आणि ऊन पण भरपूर आहे, बघू शकता तुम्ही. आणि झाडांना वगैरे पाणी दिलं आहे. तर चला तुम्हाला मी झाडं दाखवते कसे झाले कसे नाही. मी जाऊन येऊस तर म्हणजे एक बारा तेरा दिवसात झाडं चांगले मस्त असे ग्रो झाले मी येऊस तर. आणि मी होते त्यावेळेस जरा छोटे होते नॉर्मली, आता मस्त झालेले बघा, तुम्हाला दाखवते मी. तर हे खालच्या ताईंचं आहे कढीपत्त्याचं. हे बघा मोगऱ्याच्या झाडांना आतापर्यंत खूप फुलं आलेले, काल पण मी देवांना ते वाहिले. तर हे बघा कढीपत्ता. परत इथं मी एक ब्रह्मकमळचं हे लावलं होतं पान, त्याला सुद्धा पान आलंय बघा जोडून. त्याबरोबर हे पण खालच्या ताईंचं आहे. तर हे माझं झाड आहे बघा, ह्याला पानंसुद्धा नव्हते व्यवस्थित, पानंसुद्धा आले. परत हे आपलं निळ्या फुलाचं नाही का झाड, वेल असते ह्याची, हे सुद्धा बघा किती मोठं झालं आणि फुलंसुद्धा त्याला खूप आले. आता हे बघा शेंगा पण येत आहे त्याला, इतकं मस्त झालं. आणि गुलाबाच्या झाडाला सुद्धा भरपूर पानं आणि कळी आली, बघू शकता. हे तर माझं गुलाब मोगऱ्याचं झाड आहे आणि ह्याला पण फुलं आले होते बघा, कालच तोडले मी. परत हे पुदिनासुद्धा मोठा झाला, एकच पुदिन्याचं झाड आहे, पण हे बघा त्याची वेल किती मस्त सुटलेली आहे. परत हा शोचा झाड आहे, तर बघू शकता मस्त असे झाडे झालेले आहेत. त्याबरोबर आपला हा जेड प्लांट, तो सुद्धा मस्त असं ग्रो झालाय, बघू शकता तुम्ही. तर झाडं असे मस्त असे ग्रो झालेले बघा, मस्त वाटतंय मला खूपच. आणि अर्धा जीव त्या झाडांमध्येच होता बघा, आल्याबरोबर मी पहिल्या झाडांना बघितलं होतं जाऊन, खूप भारी वाटलं, मस्त असे झाडं मोठे झाले बघून. चला आता घरातले कामं ते करायचे, कामं राहिलेले आहेत. नाश्ता ते केला, म्हणलं जरा चक्कर मारून येऊ, त्यामुळे आली ती बरी. पोरं पण आलेत, मयंकची पण तब्येत बरी आता, खूप बरी आहे. मयंक तुला बरं आहे का रे? बरं आहे ना? बघू ताप नाही ना? काहीच नाही मयंकला, काहीच नाही, एकदम ओके झालाय मयंक आता औषध वगैरे पिऊन. तर आता जाती जरा भरपूर असं साफसफाई करायची, थोडीशी डीप क्लिनिंग करायची घरातली, रॅक वगैरे पुसून घ्यायची, कारण की आल्यापासून काही मी पुसली नाही, टाईमच भेटत नव्हता मला. पण मग आता करून घेते ते सुद्धा. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू राहा.
तर खाली आली, त्याबरोबर आपले हे सकाळचे जे नाश्त्याचे भांडे वगैरे होते ते मी क्लीन करून घेत आहे. आणि विचार केला रॅकवरचे भांडे वगैरे काढू, पण तेवढ्यात ब कामं पण वाढले होते आणि खूप कंटाळा येत होता बघा कामं करायचा, पण काय माहीत का बरं इच्छाच होत नव्हती कामं करायची. पण तरी मग आपलं भांडे वगैरे जेवढं आहे ते मी वरचं वरचं केलं, जेवढं होईल तेवढं. आणि गरम इतकं होतं आहे ना, पंख्याशिवाय कुठं उभं राहायची मन पण होत नाही, इतकं गरम होतं आहे प्रचंड प्रमाणात.
आणि आता बघू शकता माझे भांडे वगैरे घासून झालेले आहेत आणि किचनवर पण मी क्लीन वगैरे करून घेणार आहे. तर आता किचन गॅस वगैरे स्वच्छ असं पुसून घेत आहे, कारण की पुढचा स्वयंपाक पण अजून राहिला होता माझा दुपारचा वगैरे. आता हे फक्त सकाळचे भांडे वगैरे मी घासून घेतले बघा, रात्रीचं मी रात्रीच करून टाकत असती. आणि पोरांनी सुद्धा घरात प्रचंड प्रमाणात असं पसारा करून ठेवलेला. तर बघू शकता खेळ खेळायचं कमी असतं पण घरात पसारा करायचा खूप जास्त असतो त्यांचा. तर पुढंसुद्धा त्यांनी इतकं म्हणजे वैताग दिला ना दिवसभर. आणि म्हणजे काय होतं, पोरांच्या नादात लागून लागून ना घरातले मला कामंसुद्धा करू वाटत नाही, कारण की त्यांचीच कामं संपत नाही त्यामुळे. तर इथं बघू शकता मयंक कसा मोबाईल बघत बसला आणि त्याला मोबाईलशिवाय तर होतच नाही. तरी पण आता खूप कमी द्यायचा प्रयत्न क करते बघा मी, पण तो काय ऐकत नाही जास्त. आणि जेव्हा आपण मोबाईल वगैरे दिला नाही ना, मग त्याच्या घरात काय काय करामत करतो ना ते तुम्हाला पुढं मी दाखवतीच. तर तुम्ही ब्लॉगच्या कंटिन्यू नक्की राहा. तर आता मी बेडशीट वगैरे झटकून मस्त अशी बेडशीट पण टाकून घेत आहे. आणि जिथं लहान पोरं असतात त्यांना माहितीच असेल किती म्हणजे पोरं वैताग देत असतात, एक मिनटंसुद्धा शांत बसत नाही, फक्त कामावर काम कामावर काम वाढत असतं असं आहे. तर आता मी पटकन असं झाडू वगैरे मारून घेत आहे. आणि झाडू मारायचं आत्तापर्यंत माझा तिसऱ्यांदा आहे बघा, सकाळपासून ते आतापर्यंत. आणि हे सर्व आरवणी केलेले बघा, किती पसारा करून ठेवला आहे बाबांनी. सर्व म्हणजे खेळणी जे होते ते पझल वगैरे जॉईन करायचे ते सुद्धा त्यांनी काढून टाकून टाकले, म्हणजे तोडून तोडून टाकलेले. तर आता मी घर स्वच्छ असं पुसून घेत आहे बघा. घर रोज किती पण पुसा तरी पण पोरं लगे घाण करूनच येत असतं असे. तर आता मी पटकन असं घर पुसून घेत आहे. आणि आरव पण गेला होता जरा खेळायला खाली, त्यामुळे मग म्हणलं पटकन करून घेऊ. आणि मयंक कसं मोबाईल बघत होता, दोघं पण खेळत असला ना काहीच करून देत नाही. त्यानंतर मी बाहेर गेली जरा किराणा घेऊन आला.
तर घरातले कामं ते आवरून मी गेलती बाहेर किराणा वगैरे भरायला. तर बघू शकता किराणा भरपूर असं भरून आणलाय मी. ज्वारी वगैरे शेंगदाणे थोडंफारच आणायचा होता, पहिल्याचा पण होता थोडाफार त्यामुळे. आणि ह्यावेळेस बघा हँडवॉशचं पॅकेट आणलंय दहावालं, कारण की ना चांगलं लिक्विडचं ना आरो इतका नाश करतो, आरो मयंक खूपच नाश करतात, त्यामुळे पावडर आणलेली. आता चला मी हे मिक्स करते.
तर किती पण चांगलं लिक्विड वगैरे आणून मी खूप म्हणजे दोन तीनदा त्यात टाकला आणि आरवचं काम होतं ना फक्त ते वतायचं आणि त्यात पाणी मिक्स करून ठेवायचं, असंच करत होता आरव. त्यामुळे मग आता वैतागून मी आता हे बघा दहा रुपयेवालं ते पावडर आणलेले आणि खरं खूप चांगले आहे बघा. आणि पूर्ण असं हँडवॉशसारखेच वाटती आणि कमी पैशामध्ये मस्त असं आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की आणून बघा. तर मग म्हटलं हेच आपलं बरे साबणापेक्षा हात धुण्यापेक्षा हे कसं पटकन लिक्विड घेऊन आपला हात धुवून होऊन जात असतं बघा. तर आता झालेलं आहे बघा, आता त्यात मी पावडर टाकून दिलेली आहे आणि पूर्ण डबा भरून पाणी वतलेलं आणि मस्त असं शेक करून घ्यायचं आहे. आणि फेस लगेच झाला बघा. आणि एक दोन दिवसानंतर ना ते घट्ट पण होत असतं. आणि किराणा काही नाही, थोडाफारच आणला तरी पण खूप महाग जर राहतो बघा किराणा, थोडासाच आणला कारण की ह्याच्या अगोदर पण किराणा वगैरे भरूनच गेलो होतो आम्ही गावाला, तर एवढा काय जा कमी नव्हता. तर आता मी लाल मिरची वगैरे आणलेलं, कारण की मला लाल मिरच्याशिवाय आता होतच नाही भाजी, डाळ तडकामध्ये वगैरे लाल मिरची लागतीच, तर ते पण घेऊन आलेली मी.
आणि जेवढा होईल तेवढा भरून पण ठेवते आहे. बाकी मला ना किरा रॅकवरचं वगैरे आवरलं ना त्यावेळेस सर्व किराणा भरून ठेवणार आहे. तोपर्यंत मी पिशवीमध्येच ठेवून टाकलेला आहे बघा. तर सर्व झालं माझं व्यवस्थित आता.
माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे आणि हे बघा अर्ध्याच्या वरी भांडे त्या हॉलमध्ये बसलेले आहेत. स्वयंपाक करून घेतलेला आहे. दुपारचा वेळ झालेला आहे बघा, अडीच वाजून गेलेले. आणि तुम्हाला दाखवते पोरांनी काय करून ठेवले. हे बघा पूर्ण भांडी इथे रचून ठेवलेले हॉलमध्ये. हे बघा किती पसारा करून ठेवलाय. दिवसभर कामं चालू असं, दिवसभर म्हणजे एक मिनटं सुद्धा शांत बसून देत नाही पोरं इतके. म्हणजे घरात तर मयंकने पूर्ण घरात पाणी करून दिलं होतं त्या बंदूकमध्ये पाणी भरून भरून. मग ती बंदूक फेकली तर त्यानंतर ना मग ते पातेले सर्व तिथे जाऊन टाकून दिले त्यांनी. काय वैताग आहे ना खूपच, म्हणजे इतकं जीव खाताना पोरं सांगायला नको. तर चला आता ह्यांना जेवण वगैरे देते, हे पण जातील साडेतीनपर्यंत. तर चला आता डब्बा वगैरे पॅक करते, त्यानंतर ना भेटते तुमच्यासोबत.